राधे राधे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. आता आपण एक सुंदरशी एक गवळण. यशोदेचा कान्हाबाई बोलतं गोड गोड, यशोदेचा कान्हाबाई बोलतं गोड गोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड. बाजाराला जाता रस्त्यात उभा, बाजाराला जाता रस्त्यात उभा, नटखट झाला हा नंदाचा कार्टा, नटखट झाला हा नंदाचा कार्टा. इकडून तिकडून बघतो हा कृष्ण सावळा, इकडून तिकडून बघतो हा कृष्ण सावळा, दयाचा माठ माझा केला मोडतोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड. यशोदाचा कान्हाबाई बोलतो गोड गोड, यशोदेचा कान्हाबाई बोलतो गोड गोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड. आंघोळीला गेले मी यमुनेच्या तीरी, आंघोळीला गेले मी यमुनेच्या तीरी, वस्त्र नेले माझे कळंबावर, वस्त्र नेले माझे कळंबावरी. असा कसा झाला आनंद किशोर, असा कसा झाला आनंद किशोर, दयाचा माठ माझा केला मोडतोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड. यशोदेचा कान्हाबाई बोलतो गोड गोड, यशोदेचा कान्हाबाई बोलतो गोड गोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड, दयाचा माठ माझा केला मोडतोड. स्वप्नात येतो मला जागवतो, स्वप्नात येतो मला जागवतो, याच्या मुरलीचा आवाज कानात येतो, याच्या मुरलीचा आवाज कानात येतो. एका जनार्दनी हा कृष्ण अवतार, एका जनार्दनी हा कृष्ण अवतार, दयाचा माठ माझा केला मोडतोड, दयाचा माठ माझा केला मोड.